नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corners या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, नऊ ते पंधरा डिसेंबर या दत्तजयंतीच्या निमित्तानं आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत. तर हे पारायण का करावं आणि पारायण काळामध्ये आपण काय खावं आणि पारायणाचे थोडे नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मैत्रिणींनो, अडचणी, संकट, चिंता ही सर्वजणांनाच असते, पण मग काय आपण काय म्हणतो तर माझं नशीबच खराब आहे असंच बोलत राहतो आपण. एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जर सर्दी किंवा खोकला झाला किंवा तुम्ही आजारी झाला तर तुम्ही तेव्हा तुम्ही काय करता हो, तर सर्वप्रथम तुम्ही डॉक्टरांकडे जाता जाताना तर तर तुम्हाला बरं वाटतं. का जाता? तर तुम्हाला बरं वाटावं म्हणून. मग ही संकटं, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय तरी तुम्हाला करायलाच पाहिजे, होय की नाही? या आजच्या जगामध्ये उपाय तर खूप ज्योतिषीही करतात. मग इकडे जावा, इकडे या ज्योतिषांकडे जावा, त्या ज्योतिषांकडे जावा असं आपल्याला सांगितलं जातं, पण तरीही आपलं मन शांत होत नाही, स्थिर होत नाही. गुरुचरित्र मैत्रिणींनो हे एक असं अमृत आहे की तुमचं प्रारब्ध कितीही खडतर असू द्या, फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. श्री गुरुचरित्र जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात करणार ते वाचण्याआधी दत्तगुरूंबरोबर तुम्ही बोला की स्वामी, आजपर्यंत षडविकारामध्ये अडकून तुमच्या सेवेपासून मी दूर राहिले, आत्तापासून तुम्ही माझ्या या देहाला सांभाळा, तुम्ही माझा योगक्षम चालवा आणि श्री गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या अडचणी, संकट, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणारसुद्धा नाही. नंतर जसजसं वाचन वाढत जाईल ना तुमचं, तसतसं स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, दत्तधामाला जा, म्हणजे अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होतं आणि ते कायमस्वरूपी राहतं बघा. आता गुरुचरित्र कसं वाचायचं, तर प्राकृत वाचावं की मराठी आपण वाचायचं. गुरुचरित्र मन लावून वाचलं तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितलं आहे ना ते समजेलच आपल्याला. सप्ताह करायचा एक वेगळंच फळ असतं, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचं आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि मग वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबर बोलू नका, फोनकडे लक्ष देऊ नका. तसंच इतर साधे नियम गुरुचरित्र ग्रंथामध्ये आपल्याला सुरुवातीलाच लिहिलेले आहेत, त्या नियमांचा जास्त बाऊ न करता आपण काय करायचं, पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करायची आहे, अशी माझी नम्र विनंती आहे.
तर मैत्रिणींनो, आत्तापर्यंत विसरा जे झालं ते आणि विचार करा स्वामींपर्यंत आपण कसं पोहोचू याचा. अर्थातच स्वामी तुम्हाला मदत करणारच, शेवटी ती आई आहे आपली. म्हणून आपण गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायची आहे. तर आता बऱ्याच वेळा काय होतं बघा, गुरुचरित्र पारायण अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रभावी धार्मिक व आध्यात्मिक क्रिया आहे. हे खास करून गुरूंच्या उपास्य स्वरूपाची पूजा आणि साधना म्हणून पारंपरिक हिंदू धर्म आणि विशेषतः गुरु आणि शिक्ष गुरु व त्यांचे शिक्षण यावर आधारित असा आहे. गुरुचरित्र पारायण करण्याचे काही प्रमुख कारणं आणि फायदेसुद्धा आहेत, ते मी तुम्हाला सांगते. तर गुरुची कृपा जर आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर गुरु हे शिष्याचे जीवन मार्गदर्शित करणारे असतात. गुरुचरित्र पारायण केल्यामुळं आपल्याला गुरुची कृपा मिळव मिळवता येते आणि शिष्याच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील ते आपले गुरु दूर करतात. त्याच्यानंतर बघा, आपली आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होते. तर गुरुचरित्र वाचनामुळे आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि या ग्रंथामध्ये अनेक आध्यात्मिक आणि धार्मिक शिक्षण दिली जातात, त्यामुळं आपली काय होते, शिष्याची प्रगती होते. तसंच गुरुचरित्राचं नियमित पारायण केल्यानं जीवनातील पापांचा नाश होतो आणि मानसिक शांतीसुद्धा आपल्याला मिळतं. हे खास करून मानसिक वेदना, दडपण आणि अशांततेवर प्रभावी असा उपाय आहे बघा. गुरुचरित्र पारायणामुळं आपलं शरीर आणि मन शुद्ध होतं, यामुळे शुद्धता प्राप्त होते. ज्या ध्यान जे लोक ध्यान साधना करतात ना त्यांना अतिशय मार्गदर्शन करत असतात. तर गुरुचरित्र पारायण केल्यामुळं विविध संकट, दुःख आणि समोर येणाऱ्या अडचणींवर सुद्धा आपल्याला विजय मिळवता येतो. सकारात्मक ऊर्जा आणि भक्तीचा विस्तार यामुळे होतो बघा पारायणामुळं. म्हणून आपण गुरुचरित्राचं पारायण हे आत्मा, शरीर आणि मन याची शुद्धता करण्यासाठी, गुरूंची कृपा मिळवण्यासाठी आणि आपल्या जीवनामधील संकट दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी ही साधना आहे, ही करायची आहे. आता गुरुचरण गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण काय खावं आणि काय खाऊ नये या संदर्भात काही नियम आहेत बघा. तर पारायण काळामध्ये सात दिवसांमध्ये आपण काय खावं हे सांगते तुम्हाला आणि काय खाऊ नये. तर एक धान्य गहू खावं की आणि गव्हाची चपाती खायची. पालेभाजी खाऊ शकता तुम्ही, ज्यामध्ये लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता. फळभाज्यासुद्धा खाऊ शकता, पण त्यामध्ये कोणत्या बघा, बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, ढोबळी मिरची, हिरवी आणि लाल मिरची, तोंडलं, गाजरं, सुरण आणि रताळं हे सुद्धा खाऊ शकता. सर्व फळं तुम्ही खाऊ शकता, फक्त कडू जी आहेत ती वर्ज्य करायची असतात. तसंच तुम्ही तेल तेलामध्ये सूर्यफूल आणि करडईचं तेल वापरू शकता. शेंगदाण्याचं आणि सोयाबीन तेल आपल्याला वापरायचं नाही आहे. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरं हे खाऊ शकता. गरम मसाला कोरडा असतो जो मसाला तो फक्त आपल्याला वर्ज्य करायचा आहे. दूध, दही, ताक, कढी ह्या सर्व गोष्टी तुम्ही खाऊ शकता. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा हे सर्व खाऊ शकता. आता काही लोकांना हा पण प्रश्न असतो की पारायण काळामध्ये उपवास करायचा का, तर नाही. पारायण काळामध्ये तुम्ही उपवास जर तुमची इच्छा असेल तर करा, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर नाही केलात तरी काहीही हरकत नाही. फक्त तुमचा एखादा वारानुसार उपवास असेल त्या दिवशी मात्र तुम्हाला उपवास करायचा आहे. चहा, कॉफीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नका. त्याचबरोबर कांदा लसूणसुद्धा तुम्ही वर्ज्य करायचा आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. अशा प्रकारे आपण या सात दिवसामध्ये याच गोष्टी फक्त खायच्या आहेत. आता मला या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते की एखादा मंत्र किंवा पारायण करणं हे म्हणजे का करावं, किंवा त्या मंत्रामध्ये पारायण आपण जे काही करत असतो दररोज नित्यनियमाने, तेव्हा आपण नित्यसेवासुद्धा करत असतो, तेव्हा सेवा करत असताना जे काही मंत्र आपण म्हणतो ते मंत्र खरंच शक्तिशाली असतात का? तर याचं एक उदाहरण तुम्हाला मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. कुणीतरी आपल्याला आपल्यासमोर बसून जर शिव्या घालत असेल, नको ते बोलत असेल, तेव्हा आपल्यावर त्याचा काय परिणाम होतो, काय होतो सांगा? तर आपल्याला राग येतो, चीड येते. म्हणजेच काय, तर समोरच्याने आप वापरलेल्या शब्दांमुळे आपल्यात निगेटिव्हिटी एनर्जी तयार होते. याचा परिणाम म्हणून राग आणि चिडचिड बाहेर पडते, म्हणजे त्याचं रूपांतरण शिव्यामध्ये होत असतं. तसंच आपल्यासमोर आपली स्तुती केली, आपल्याला खूप चांगलं बोललं गेलं तर काय होतं, याचा परिणाम काय होतो, आपण प्रसन्न होतो, आपल्याला आनंद वाटतो. एकूणच काय तर आपण पॉझिटिव्ह होतो. पॉझिटिव्ह ऊर्जा त्या गोड शब्दांनी वाढते, म्हणजे गोड शब्दात पण ताकद आहे. तसंच अगदी तसंच या मंत्रातील शब्दात देखील एक ऊर्जा असते तयार. हे मंत्र जेव्हा खूप आधी ऋषीमुनींनी संशोधनातून तयार केलेले आहेत. आपण त्यांना जरी ऋषी म्हणत असलो तरी ते तेव्हाचे संशोधक होते असं म्हणायला काही हरकत नाही. ज असं जर आपण शांतपणे उच्चारलं ना, काय उच्चारायचं आहे बघा, श्री स्वामी समर्थ असे जरी आपण शांतपणे उच्चारलं ना तरी आपल्या डोक्यामध्ये स्पंदन लहरी निर्माण होतात आणि विशिष्ट व्हायब्रेशन जाणवतं. म्हणजेच आपल्या शरीरातील विशिष्ट ठिकाणी व्हायब्रेशन होऊन लहरी उत्पन्न होतात आणि निश्चितच त्यातून एक पॉझिटिव्ह एनर्जी उत्पन्न होते. ही जादू वगैरे नाही आहे, तर आपलीच एनर्जी असते, फक्त ती चार्ज करायची असते. बस एवढं साधं सरळ सोपं आहे की शब्दात मंत्रात ताकद असते की नाही, असते ना. तर मग या नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या काळामध्ये आपल्याला जितकी होईल तितकी जास्तीत जास्त पारायण करायचं आहे, मंत्र म्हणायचे आहेत, सेवा करायची आहे. आपल्या म गुरूंची सेवा जितकी होईल तितकी जास्तीत जास्त आपण सेवा या काळामध्ये करायची आहे. त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकदा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करून बघा, त्याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.